जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेल्या जॅनिक सिनरचा सिन्सिनाटी ओपनमध्ये शानदार विजय. उपांत्य फेरीत फ्रेंच पात्रता फेरीतील टेरेन्स एटमनचा 7-6, 6-2 असा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश. दुखापतीमुळे यष्टीरक्षक फलंदाज ईशान किशन दुलीप ट्रॉफी 2025 मधून बाहेर. त्याच्या जागी पूर्व विभागाच्या संघात ओडिशाचा 20 वर्षीय यष्टीरक्षक फलंदाज आशीर्वाद स्वेन याला स्थान. सेंट लुईस येथे संपलेल्या सेंट लुईस रॅपिड आणि ब्लिट्झ स्पर्धेत अमेरिकेच्या लेव्हॉन ॲरोनियन विजयी. जागतिक विजेता ग्रँडमास्टर डी गुकेशला संयुक्त 6व्या स्थानावर मानावं लागलं समाधान. 6 वेळा मोटोजीपी चॅम्पियन असलेल्या मार्क मार्केझनं आपल्या कारकिर्दीत पहिल्यांदाच ऑस्ट्रियन ग्रांप्री स्पर्धा जिंकली. चॅम्पियनशिपमध्ये त्यानं आपला भाऊ ॲलेक्सवर 142 गुणांची मोठी आघाडी घेतली. इगा स्विएटेकनं पहिल्यांदाच ATP WTA Cincinnati ओपनच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. तिनं एलेना रायबाकिनाचा 7-5, 6-3 असा पराभव केलाय. रविवारी रिकार्डो कॅलाफिओरीच्या गोलनं मँचेस्टर युनायटेडचा 1-0 असा पराभव करून आर्सेनलच्या प्रीमियर लीगच्या वैभवाच्या शोधाची सुरुवात विजयी झाली. तर विश्वविजेत्या चेल्सीला क्रिस्टल पॅलेसविरुद्ध 0-0 अशी बरोबरी साधता आली. काल झालेल्या पॅरिस सेंट जर्मननं लीग 1च्या विजेतेपदाच्या बचावाची विजयी सुरुवात. विठिनाचा डिफ्लेक्टेड स्ट्राईक युरोपियन चॅम्पियन्सना नॅटेन्सवर 1-0 असा विजय. ICCनं ऑस्ट्रेलियाचे माजी कर्णधार बॉब सिम्पसन यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय. तसंच 1989च्या दशकात जागतिक क्रिकेटच्या शिखरावर पोहोचलेल्या संघाच्या प्रगतीत खेळाडू, कर्णधार आणि प्रशिक्षक म्हणून त्यांच्या योगदानावर प्रकाश टाकलाय.